नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया आम्रखंड. तर हे बघा, इथे मी असं 0.75 किलो दही घेतलंय. चांगली चाळण घ्यायची, एक टोप घ्यायचा आणि स्वच्छ असा पांढरा कपडा असेल तर कपडा घ्या, रुमाल असेल तर रुमाल घ्या. कॉटनचा पाहिजे, कारण तर पाणी निथळून जायला पाहिजे आपल्याला त्याच्यातलं. तर मी इथे बघा 0.75 किलो दही घेतलेलं, एक पॅकेट तुमच्यासमोर फोडलं आणि दुसरं जवळजवळ पाव पॅकेट मी अजून टाकलं त्याच्यामध्ये. आणि छानपैकी अशी गाठोडी बांधली त्याची व्यवस्थित. आणि पूर्वीच्या काळी कसं आमच्या आईच्या वेळेस वगैरे 1-1.5 तास असं ना बांधून नळाला वगैरे असं टांगून ठेवायचे. तर एवढा वेळ घालवण्यापेक्षा मग दही पण आंबट होतं ना. तर पहिलं आधी जेवढं पाणी येईल असं आपण उचलून तेवढं काढून हळूहळू दाबून घ्यायचं लगेचच, म्हणजे लवकर हे आपल्याला म्हणजे सेट पण होतं आणि पाणी पण ह्याच्यातलं लवकर निघून जातं. तेव्हा आपण ह्या गाठोडीत टाकलं ना पोटलीमध्ये की लगेचच हळूहळू हळूहळू दाबून पाणी काढायला सुरुवात करायची. जेवढं निघेल तेवढं काढायचं आणि मग व्यवस्थित हे गाठोडं बांधायचं ह्याचं तोंड आणि ह्या चाळणीमध्ये असंच ठेवायचं. आणि ह्याच्यावर काहीतरी असं प्लेट वगैरे ठेवायची सेट होण्यासाठी आणि थोडंसं वजनशीर असं काहीतरी ठेवायचं. मग माझ्याकडे असा वजनशीर म्हणजे असा हा छोटासा एक खलबत्ता आहे दगडी, तर तोच ठेवला मी त्याच्यावर आणि थोडा वेळ ठेवून दिलं. हे जवळजवळ ही प्रोसेस आहे ना ते अर्धा पाऊण तास लागतो, पण ह्याच्या आधी पण तुमच्याकडे वेळ असेल तर लवकर लवकर करून घ्यायचं, नाहीतर मग आपलं दही असतं ना तर ते आंबट व्हायला लागतं. त्याच्यामुळे मी ही 2-3 वेळा अशी प्रोसेस करून घेतली 5 किंवा 7 मिनिटाच्या फरकावर. आणि इथे असा आपला हा दह्यातलं पाणी निघून गेलं, ह्याला चक्का म्हणतात. तर इथे असा आपला हा चक्का तयार झाला आहे. आणि रुमालाला जो लागला आहे ना तो पण आपण व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी बघा निघून गेलंय. तर चाळणीच्या खाली तुम्हाला पाणी दिसते आणि मी तुम्हाला पाणीसुद्धा दाखवते. चक्का असा व्यवस्थित एका प्लेटमध्ये मी काढून घेतलाय. बघा किती पाणी आलं ते, म्हणजे 0.75 किलोचं पाणीच किती होतं ते बघा. शेवटी दही आहे ना, दुधापासून आपण बनवते तर पाणी तर निघणारच आहे. तर मी इथे हापूसचा आंबा घेतलाय आणि आम्रखंड करायला एवढा वेळ जो लागलाय तो खरं सांगायचं तर माझ्या पप्पांची झाडं आहेत, 40-50 कलमाची झाडं आहेत, पण यावर्षी काय माहिती एक पण लागलं नाही आहे आमचं. मग अचानक एका मित्राने हे 2 डझन आंबे आणून दिले, तर म्हटलं पहिलं आधी आम्रखंड तयार करूया आपण घरात आणि तुम्हाला सुद्धा दाखवूया. तर इथे मी असं हापूसचा एक आंबा घेतला, कट केला आणि त्याच्या आतला हा गर आहे तो काढून घेतला आणि मिक्सरवर फिरवला त्याला असा व्यवस्थित. तर हा बघा, मी इथे चक्का पुन्हा चाळणीमध्ये टाकला आणि पिठी साखर घेतली आहे. तर मला वाटतो जवळजवळ हा पाऊण किलोमधचा पाव किलो चक्का निघाला असेल. तर ह्याच्यात मी 5 ते 6 चमचे पिठी साखर टाकली आहे आणि असं व्यवस्थित त्याला चाळणीत टाकून हे बघा मिक्स करून घेतलं आहे. आणि असं मिक्स झालं ना दोन्ही की मिक्स करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यानंतर आपण जो आंबा पण घेतलेला होता ना मिक्सरवर फिरवून थोडासा, तो सुद्धा मी चाळणीमध्ये टाकला व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. हे बघा, असं इथे मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय. हे सगळं मिक्स झाल्यानंतर ना आपण चाळणीच्या पाठीमागे बरंचसं अडकून राहतं, तर ते सुद्धा आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असं हे सगळं मिश्रण आहे ते मी चाळणीचं काढून घेतलंय बघा. इथे आपलं हे सगळं मिश्रण तयार झालंय. आता आपल्याला काय करावं लागणार माहिती आहे का, ह्याला व्यवस्थित मिक्स करावं लागणार आहे. छानपैकी फेटून घ्यायचं. ह्या स्टेजला मी 1 चमचा वेलची पावडर टाकते आणि व्यवस्थित असं, म्हणजे तुम्हाला इथे मी फेटताना दिसणार नाही की मला किमान 5 ते 7 मिनटं व्यवस्थित ताकद लावून मी ह्याला फेटून घेतलं. त्याचा कलरसुद्धा खूप छान चेंज झाला आहे बघा इथे. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वगैरे पाहिजे असतील ना तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये, पण आमच्या मुलांना असं क्रंची दाताखाली येणारं काही नको असतं, त्याच्यामुळे मी काय ह्याच्यात ड्रायफ्रूट्स कुठचेच टाकलेले नाही आहेत. फक्त आंबा आणि दहीच यूज केलं आहे आणि साखर, वेलची पावडर. तर इथे असं मी सगळं जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट केलं, अर्धा पाऊण तास. आणि इथे तुम्हाला कसं सेट झालं आहे व्यवस्थित असं आम्रखंड आपलं तयार झालं आहे, तर ते इथे मी तुम्हाला दाखवते. आणि थोडंसं मी असं गार्निशसाठी ह्याच्यावर केसर टाकलं आहे थोडंसं, बस, बाकी काही नाही. तर इतकं आम्रखंड चवीला छान झालेलं, मुलांनी एकदम आवडीने खाल्लं. तर इथे असं आपला आम्रखंड तयार. धन्यवाद.